ध नि ध म ग म ग सा नि ग स म ग ध म नि ध सा नि ग नि सा ध नि ध म ग म ग नि ग सा. काही विचित्र परिस्थिती होती पहा. रात्रीच्या वेळेला अंगावरती नाईट गाऊन घातलेले सावरकर, पाच पोलीस शेजारी बसलेले. जरा आठ जुलैची पहाट होते तोपर्यंत म्हटले, टॉयलेट चलो. त्या टॉयलेटला एक सोय असते, दाराला एक काच असते ज्याच्यातून आतला माणूस दिसतो, कारण तो शेवटी कैदी आहे. आणि दुसरी सोय असते, त्या संपूर्ण दाराला वरनं एक मोठी फळी काढून टाकलेली असते ज्याच्यामध्ये पायरीवर बसलेला पोलीसही आतल्या माणसाचे पाय बघू शकतो. या दोन्ही गोष्टी टाळण्यासाठी आत आलेल्या सावरकरांनी नाईट कोट होता तो काढला, त्या का आरशावर टाकून दिला. काचेतनं आता काही दिसणार नाही. स्लीपर होत्या त्या तिथेच ठेवल्या आणि तिथून वरती उडी मारून पोर्ट होल पकडलं आणि आता बाहेर निघताय तोपर्यंत पोलीसला शंका आली, याच्यावर कशाला कोट टाकला? Something is dangerous, open the door. अवध्य मी भला अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. अनादि मी अनंत मी मी अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. अनादि मी. अट्टहास करीत जई धर्म धारणी, मृत्यूशीच गाठ घालू मी घुसेरणी. अग्नि जाळी मजसी ना खडग छेदतो, नैनम छिंदंती शस्त्राणी. अग्नि जाळी मजसी ना खडग छेदतो, घेऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, घेऊनी मला भ्याड मृत्यू. सावरकर म्हणतात, मी जेव्हा पोहत होतो तेव्हा मी प्रत्येक हाताने मृत्यूला बोलवत होतो, ये माझ्याकडं. आणि मृत्यू मला भिवून पळत होता. नको, अरे जो मृत्यू मला घाबरतो, इंग्रज खोळखोळा, जो मृत्यू मला घाबरतो त्या मृत्यूची हा मला भीती दाखवतो. काय मूर्ख असेल माझा शत्रू. हा? अरे भिवूनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, भिवूनी मला भ्याड मृत्यू. खुळा रिपू तया स्वये, खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याच रीतीने भिववु मजसिये, भिववु मजसिये, भिववु मजसिये. अनादिमी अनंत मी मी अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. अनादिमी लोटी हिंस्र पिंचांच्या पंजरी मला, लोटी हिंस्र सिंहांच्या पंजरी मला, नम्रदास समचाटील तो पदांगुला. कल्लोळी ज्वालांच्या फेकशी जरी हटुनी भवती रचिल शीत सुप्रभावरी. हे आण तुझ्या तो भाना क्रूर सैन्यते, मंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते. हला हला त्रिनेत्र तो, हला हला त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसाची गिळून झिरवितो, गिळून झिरवितो, गिळून झिरवितो. अनादिमी अनंत मी अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. अनादिमी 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 अनंत मी अनंत मी अनंत मी.